ST bus आणि ऊस भरणारा ट्रॅक्टर यांची अहमदनगर-कल्याण महामार्गावर वडगाव आनंद व पिंपळवंडी गावच्या शिवेजवळ स्वप्नाली ढाब्याजवळ जोरदार धडक झाली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही.
सचिन रमेश डगे.
हां.
4032 नंबर आहे माझ्या ट्रॅक्टरचा.
हां, काय घटना घडली?
घटना म्हणजे ते रिक्षावाला समोर थांबला होता आणि एसटीवाला पण थांबला होता. कच्चा रोड आहे, यांनी काय थांबायचं? सिंगल रोड चालू आहे ना. काय थांबायचं कारण नाही, पुढे गाड्या नव्हत्या. मग ठोकलाय तो.
ट्रॅक्टरला मग आता STवाला थांबला नाही का? थांबला पाहिजे होता? तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी थांबाय नव्हतं पाहिजे. काय थांबायचं कारण होतं?
मग ते थांबले नाही म्हणून मग तुम्ही थांबले?
आम्ही थांबले नाही, आम्ही ब्रेक मारला, पुढे रिक्षावाला थांबला होता.
हां हां हां
तो रिक्षावाला ठोकला असता, नशीब यांनाच साईडने ठोकले.
हां हां गाडी बसत नव्हती का पोलापाशी?
कशी बसन ना, पुढे रिक्षावाल्याने डायरेक्ट अर्जंट ब्रेक मारला, काय करणार?
कुठं चालली बघा, मागचा व्हिडिओ काढा. आहे का त्याला दम आहे का? एवढं जाम.
हे आहे का, मी ओतूरकडून आळेफाट्याकडे येत असताना तर मी माझ्या साईडनं असताना रस्त्याचं काम चालू आहे. पुढं ब्रिज आहे, ब्रिजच्या शेजारी ट्रॅक्टरच्या पुढं रिक्षा असताना ट्रॅक्टरवाल्यांना ब्रेक मारल्यानंतर ट्रॅक्टर पूर्णपणे बिंगला व ST बसला धडकलेला आहे. तसेच मी पूर्णपणे गाडी लेफ्ट साईडला दाबलेली असून टायरला पण खुणा पडलेल्या आहे, जे गजच्या व गज पण दबलेले आहे पूर्णपणे. तर असं त्यांचं म्हणणं आलं आहे असं का ST fast चालते. आता पूल आहे, पुलापाशी ST fast चालू शकत नाही व गाडीमध्ये कमीत कमी 70 ते 75 प्रवासी आहे. आता प्रवासीसुद्धा तेच बोलत आहे का ट्रॅक्टरवाली चूक आहे.
कोणत्या डेपोची गाडी आहे तुमची?
अकोले, अकोले डेपो, अहिल्यानगर विभाग.
तुमचं काय नाव आहे म्हणले?
संदीप आग्रे.